मतमोजणी कालावधीत व मतमोजणीनंतरही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये म्हणून पुरेसा पोलीस बंदोबस्त, केंद्रीय सुरक्षा बलांच्या तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत. संवेदनशील भागात ड्रोन, CCTVद्वारे गस्त वाढवण्यात आली आहे. सद्यस्थितीत 5 केंद्रीय बलगट तर 2 राज्य राखीव पोलीस बलगट जिल्ह्यात तैनात आहेत, अशी माहिती पोलीस आयुक्त पवार यांनी दिली. तर ग्रामीण भागातील 6 मतदारसंघात बंदोबस्ताचा आढावा घेतल्याचे पोलीस अधीक्षक राठोड यांनी सांगितले.
या आपल्या सर्व महिनाभराच्या काळामध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत ते एकूण 13 गुन्हे दाखल झालेले आहेत आणि एकूण 5 NC दाखल झालेले आहेत. काल जवळपास 2 गुन्हे आणि 2 NC दाखल झालेले आहेत. इथे जी मतमोजणी आहे त्याचं बंदोबस्ताचं सर्व आराखडा आणि त्याचबरोबर नियोजन हे गेल्या 15 दिवसापासून आमच्या अधिकारी आणि सर्व ट्रॅफिकचे कर्मचारी असतील किंवा DCPनी केलेलं आहे. प्रामुख्याने त्याच्यामध्ये काही डायव्हर्जन करायचे आहे त्याचे नोटिफिकेशन काढलेलं आहे. दुसरी गोष्ट की जे उमेदवार किंवा पक्षांचे जे लोक आहेत आणि वाहनांचं पार्किंग आहे ते वेगवेगळं आणि योग्य पद्धतीने करणं हे गरजेचं आहे, त्याप्रमाणे त्याचं एक नियोजन केलेलं आहे. आम्ही कलेक्टर साहेबांशी बोलून त्या ठिकाणी बाहेरच्या बाजूला काही CCTV cameras वगैरे देखील सविस्तर ठेवलेले आहेत. त्याचं फीड आणि रेकॉर्डिंग हे आमच्या CP ऑफिसला आणि सर्व ठिकाणी आणि कलेक्टर ऑफिसला देखील आहे. त्याचबरोबर आमच्याकडे ड्रोन, त्याचबरोबर जे काही आम्ही व्हिडिओ कॅमेराज आहेत त्याचाही प्रभावी वापर शहरामध्ये संपूर्ण करणार आहोत. मतमोजणीचा बंदोबस्ताचं नियोजन योग्य पद्धतीने केलेलं आहे. जमाबंदीचे आदेशही आहेत आणि शहरामध्ये जे काही महत्त्वाचे संवेदनशील ठिकाण आहेत, जागा असतील, कार्यालय असतील, घरं असतील, ऑफिसेस असतील किंवा रॅलीज असतील किंवा कुठलाही बाकीचे प्रकार असतील तर त्याच्यावरती आमचं लक्ष आहे आणि कायदा व सुव्यवस्था मोडणाऱ्यांवरती निश्चितच कडक आणि प्रभावी कारवाई केली जाईल आणि कोणत्याही प्रकारे शहराची शांतता अबाधित राहील याच्याबद्दल आम्ही खात्री घेऊ.
साहीच्या साही मतदारसंघामध्ये बंदोबस्त आहे आणि बंदोबस्त चोखप्रमाणे चोखपणे पार पडलेला आहे. आतापर्यंत ज्या काही घटना घडल्या कालच्या दिवशी जे झाल्या त्याच्यात एकूण 6 गुन्हे आम्ही दाखल केलेले आहेत. त्यापैकी 2 गुन्हे हे मतदान केंद्रामध्ये मोबाईल घेऊन फोटो काढण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावर 2 ठिकाणी झालं, विरगाव आणि खुलताबाद. त्याचबरोबर वैजापूर येथे एक फेक पॅम्पलेट चा प्रचार आणि प्रसार करण्यात आला, त्या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे. 2 ठिकाणी ॲफ्रेचा गुन्हा, एक अजिंठा आणि काल सिल्लोडचा जे झालेले प्रकरण आहे त्या दोन्ही ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर फुलंब्री या ठिकाणी 100 मीटरच्या आतमध्ये एका पर्टिक्युलर पार्टीचा पोस्टर होता, त्या अनुषंगाने आचारसंहितेचा भंग म्हणून असे एकूण 6 गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. राहिला प्रश्न मतमोजणीच्या दिवशीचा बंदोबस्त, तर मतमोजणीच्या बंदोबस्तासाठी आमच्याकडे 6 CAPFचे कंपनीज आहेत आणि त्याचबरोबर 2 SRPF, एक केरला SRPF आणि maharashtra SRPFच्या कंपनीज आहेत, त्या सर्वांचे लोकेशन जे आहे ते आम्ही सर्व 5, इनफॅक्ट 6 मतदार असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीजमध्ये नेमलेले आहेत. त्याचबरोबर ज्याप्रमाणे सेक्टरल पेट्रोलिंग पोलिंग डेच्या दिवशी होती, ज्यामध्ये अधिकारी आणि कर्मचारी हे गाड्यांमध्ये कंटिन्युअस पेट्रोलिंग आपल्या आपल्या एरियामध्ये करत होती, तीच प्रक्रिया त्या दिवशी सुद्धा राहणार आहे. त्याचबरोबर मतमोजणी केंद्रावर 3 टायर जे कॉर्डनिंग आहे, इनर कॉर्डनिंग हा CAPFचा, मिडल कॉर्डन हा SRPFचा आणि आउटर कॉर्डन हे स्टेट पोलीसचा, हा तर नेमण्यात येणारच आहे. त्याचबरोबर ज्या गावांमध्ये मतमोजणी होणार आहे त्या गावांमधले स्टॅटिक पॉईंट्स, इतर ठिकाणचे महत्त्वाचे पॉईंट्स, उदाहरणार्थ जिथे जिथे महत्त्वाचे कॅन्डिडेट्स आहेत त्यांचे कार्यालय, त्यांचे घर, त्याप्रमाणे त्या ठिकाणी सुद्धा योग्य तो बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. आणि आम्हाला खात्री आहे की कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही. आम्ही सर्व तयार आहोत त्या अनुषंगाने.